नमस्कार मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सात लाईव्ह आणि आपल्या सोबत आहेत गायनोकोलॉजिस्ट आणि सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर झंडक पाटील मॅडम मॅडम ही स्वागत या विशेष चर्चा सत्रात तर सध्या चर्चा आहे ती म्हणजे केंद्रीय महिला आणि बालकल्याण मंत्री स्मृती इराणी यांच्या महिलांच्या मासिक वक्तव्याची महिलांना मासिक पाळीच्या काळात रजा मिळावी की नाही यावर त्यांना संसदेत प्रश्न विचारण्यात आला होता तर त्यावर त्यांनी जे उत्तर दिलंय त्याच्या आता समाज माध्यमांमध्ये सोशल मीडियावर चर्चा रंगल्याचं पाहायला मिळतंय नेमकं स्मृती इराणींना काय विचारण्यात आलं होतं आणि त्यावर त्यांनी काय उत्तर दिलंय हे पाहूयात 93 bihar was the first state under the leadership of laluji which gave menstrual leave for the first time followed, by kerala, for followed by kerala. so my question is that what measures are in place to make compulsory provisions for employers to grant certain number of paid menstrual leaves to female employees? thank you. Sir. Minister. Sir, as uh, the gentleman would concede that as a menstruating woman i can very particularly in this house say Menstruation and a menstrual cycle is not a handicap, neither it's a natural part of a woman's life journey, given that women today are opting for more and more economic opportunities. I will just put my personal view on this, sir. I'm not the officiating ministry. We should not propose issues where women are in some way denied an equal opportunity, just because somebody who does not menstruate. Has a particular viewpoint towards menstruation. You, to honourable minister, certain studies in the past have suggested that using sanitary pads could put one at risk from very many diseases. The car, the, car, the reason for this is that it is happening because the pads are given a clean and smooth appearance through substances including phthalate. I, I, I just urge because it ultimately proves to be harmful. May I ask the Honourable Minister whether the government has considered the regulation of such chemicals in the manufacturing of sanitary napkins, which actually goes used in plastic softening? Sir, the Honourable Member, through you, seeks to ask a question regarding manufacturing and the raw material used in. सॅनिटरी पॅड्स विच इज अगेन नॉट पर्टेनिंग टू माय मिनिस्ट्री हा आय कॅन से ह सर दॅट दी ऑनरबल प्राईम मिनिस्टर हॅज इन शोर्ड द थ्रू टेन थाउजंड जनौषधी केंद्रज इन द कंट्री सॅनिटरी पॅड्स आर अवेलेबल ॲट वन रुपी अँड टू माय नॉलेज सर दस फार आय हॅव नॉट हर्ड ऑफ ऑर रेड ऑफ एनी कंप्लेन्स फ्रॉम दॅट मॅडम मी आता तुमच्याकडे येते आपण आता स्मृती इराणी यांचं वक्तव्य पाहिलं आहे संसदेतलं पण नेमकी काय वास्तविकता आहे महिलांना मासिक पाळीच्या काळात त्रास कसा होतो आणि जर होत असेल तर त्याचं स्वरूप काय असतं खरं तर मासिक पाळीच्या वेळेला बऱ्याच महिलांना त्रास होतो अर्थात त्याचं प्रमाण काहींच्यात अत्यल्प म्हणजे अगदी कमी असतं आणि काहींना खूप सिव्हिअर खूप त्रासदायक असा वेदना सहन करायला लागू शकतात सर्वसाधारणपणे पाळीच्या वेळेला थोडंसं पोटात दुखणं थोडासा डिस्कम्फर्ट उलटी आल्यासारखं वाटणं संडासला होणं वारंवार जावंसं वाटणं किंवा चक्कर येणं अशा थोड्या तक्रारी बऱ्याच महिलांना राहतात मात्र ज्याचा कामावरती परिणाम होतो म्हणजे कामावर जाता येत नाही असं प्रमाण एक दहा टक्के महिलांमध्ये असतं आणि त्यात अगदी खूपच त्रास होतो अशा दोन चार टक्केच महिला असतात आणखी यातला दुसरा भाग आहे तो काही आजारांमध्येही असं डिस्कम्फर्ट आपल्याला जाणवू शकतं तर यामध्ये सरसकट आपल्याला महिलांच्या या, आप या तक्रारीकडे बघता येणार नाही इंडिव्हिज्युअल त्याकडे बघायला लागेल असं मला वाटतं पण आता आपण बघितली तर तीव्रता प्रत्येकीमध्ये वेगवेगळी असते काहींना हा त्रास खूप जास्त जाणवतो कमी जाणवतो आपल्याकडे सुद्धा असे काही पेशंट आले असते तर काही आपण त्याची उदाहरणं देऊ शकतात का याबद्दल सांगू शकतात का खर तर या डिस्कम्फर्ट बद्दल बोलायचं झालं तर हा शहरी मुलींचा जास्त प्रश्न आहे असं लक्षात येतं याचं कारण आहे की आपल्याला मुलीला वाढवताना ते व्यायाम किती करतात त्यांचं खाण्यापिण्याच्या सवयी काय आहेत यावरही याचं प्रमाण म्हणजे पेन बेरिंग कॅपॅसिटी आपण म्हणतो प्रत्येक माणसाची पेन बेरिंग म्हणजे वेदना सहन करण्याची कॅपॅसिटी जी आहे ती वेगवेगळी असते आणि हा थोडा डिस्कम्फर्ट पाळीच्या वेळेला जो होत असतो तो जर तुमची सहनशक्ती वाढलेली असेल चांगली असेल तर तेवढासा जाणवणार नाही किंवा इतर कुठल्या गोष्टीत तुम्ही वेगळ्या गोष्टीत एंगेज असाल तर काही वेळा तो हो, तेवढीशी वेदना जाणवत नाही आपल्याला मात्र शहरी जीवनशैलीत काय झाले व्यायामाचा खूप अभाव आहे ओबेसिटी असते लठ्ठपणा खूप मुलींमध्ये असतो श्रमाची कामं करायचे अजिबात सवय राहिलेली नाही आणि त्यामुळं शहरी मुलींमध्ये वेदनायुक्त पाळी असं प्रमाण वाढलेलं दिसतं त्यामानानं ग्रामीण भागात जिथं शेतीची कामं करतात किंवा हेवी वर्क करतात अशा मुलींमध्ये हा प्रमाण खूप कमी आहे आणि त्यामुळं मला वाटते की नोकरी करणाऱ्या स्त्रिया कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करणाऱ्या असतील किंवा सरकारी नोकरीत काम करणाऱ्या बायका असतील किंवा खाजगी आस्थापनांमध्ये काम करणाऱ्या असतील तिथं हा प्रश्न उठण्याचं कारण केवळ ही लाईफस्टाईलमधल्या चेंजेस झालेत आणि त्यामुळे स्त्रियांच्या शरीरावर जो परिणाम झालाय त्यामुळे ती मागणी आली असावी असा माझा समज आहे बरोबर पण जेव्हा हा त्रास होतो तर काही काळजी आपण घेऊ शकतो का त्यासाठी काही व्यायाम आहेत का खरं तर महिलांचं महिलांना वाढवतानाच आपल्याकडं इतका भेदभाव केला जातो तिथून याची सुरुवात आहे असं मला वाटतंय आपल्याकडं अजूनही किती आपण एकविसाव्या शतकात प्रवेश केलेला असला तरी स्त्री आणि पुरुषांना वाढवण्याच्या पद्धतीत अजूनही फारसी सुधारणा झालेली नाही अजूनही पाळी साधारण बारा तेराव्या वर्षी मुलींची सुरू होते तर आपल्याकडं ग्राउंड्स कमी आहेत आता तर आणि हे सोशल मीडिया इंटरनेट यामुळं तसंही ग्राउंडमध्ये जाऊन खेळण्याचं प्रमाण फार कमी झालेलं आहे व्यायामाकडे आपल्याकडं पूर्ण दुर्लक्ष होतं मुलांचंच होतंय मुलींचं तर त्याहून वेगळं आहे मुलींना एखाद्या इच्छा असली तरी तशी सोयी सुविधा उपलब्ध नाहीत शहरात पण नाहीत आणि छोट्या गावात सुद्धा नाही आहेत फार कमी टक्के पालक आपल्या मुलांना खेळायसाठी खेळण्यासाठी वेगवेगळी उपकरणं म्हणा किंवा ग्राउंड्स म्हणा किंवा त्या ज्याच काही सुविधा लागतात त्या उपलब्ध करून देतात दुसरं आहे पोषण आज दोन प्रकारचे प्रॉब्लेम्स मला दिसतात ज्यामध्ये शहरांमध्ये आर्थिक परिस्थिती चांगली आहे पण काय खायचं याबद्दलचं ज्ञान तेवढं अवेअरनेस नाही आहे काही वेळा आपल्याला महागडं खाणं आहे ते खूप पौष्टिक आहे असं वाटतं पण पौष्टिक खाण्याला तसं फार पैशांची गरज आहे असं मला वाटत नाही पण आपल्या काय प्रतिष्ठेच्या कल्पना त्याच्या आड येतात त्यामुळे आपण तेलकट चमचमी तसं खातो आणि आपल्या आरोग्याकडं त्यामुळं दुर्लक्ष होतं त्यामुळं आरोग्यपूर्ण आहार घेणं त्यामध्ये पालेभाज्यांचं फळांचं प्रमाण चांगलं असणं योग्य व्यायाम करणं योगासनांची पण त्याला जोड देता येईल अशी लाईफस्टाईल असणं हे फार गरजेचं आहे आणि दुसरी गोष्ट आहे ती मानसिक वाढ कशी होते आपली त्यालाही महत्व आहे म्हणजे ही शारीरिक वाढीबद्दल बोललो आपण पण मानसिक वाढीचाही यात मोठा रोल आहे जो पाळीच्या वेळेला डिस्कम्फर्ट होतो त्यात एक रोल प्ले करतो त्यामुळे स्त्रियांना समानतेनं वागवणं म्हणजे ती एक व्यक्ती आहे असं म्हणून वाढवणं तेही गरजेचं आहे आणि तिचं मनोबल नेहमी चांगलं वाढवण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं म्हणजे समाजाने प्रयत्न करणं हेही त्यात महत्त्वाचं आहे आपण दुय्यम आहोत असं स्त्रीला कंडिशनिंग नेहमी समाजाकडनं केलं जातं आणि त्याचाही परिणाम पाळीच्या वेळेला डिस्कम्फर्ट होण्यात होतो असं मला वाटतंय कारण आपल्याकडं स्त्रियांच्या प्रतिमेत नेहमी तिनं नाजूक राहिलं पाहिजे तिनं नेहमी असं सगळ्या प्रतिमा आपल्या चवळीची शेंग वगैरे अशाच आपण प्रतिमा वापरतो साहित्यातून म्हणा कथेतून म्हणा टी व्ही सिरियलमधनं म्हणा नेहमी तिनं पडती बाजू घेतली पाहिजे असं काहीतरी सगळ्या बाबतीत आणि त्याचा परिणाम स्त्रीच्या व्यक्तिमत्वावर होतो आणि त्याचाही परिणाम यात होतो असं मला वाटतंय त्यामुळं याच्याकडं होलिस्टिक अप्रोचनं म्हणजे समाज म्हणून आपण मुलींना वाढवतो कसं त्यांना आहार कसा देतो आणि खेळण्यासाठी सुविधा उपलब्ध करतो या सगळ्याचा परिणाम या सगळ्या गोष्टींवर होतोय असं माझं मत आहे यावेळी जेव्हा त्यांनी उत्तर देत असताना एका आजाराचा उल्लेख केला होता म्हणजे डिसमेनोरिया सारखे जे आजार आहेत ते औषधांनी बरे होऊ शकतात असं वक्तव्य सुद्धा यावेळी स्मृती केलं होतं डिसमेनोरिया म्हणजे नेमकं काय असतं आणि त्यावर कुठल्या औषधांनी हे बरं होऊ शकतात आजार डिसमेनोरिया याचा अर्थ डिस आणि मेनोरिया असं दोन शब्दांनी म्हणलंय डिस म्हणजे पेनफुल पेनफुल मेन्शुरेशन म्हणजे वेदनायुक्त पाळी याला डिस्मेनोरिया असं म्हणतात डिस्मेनोरियाचे दोन प्रकार आहेत एक प्रायमरी डिस्मेनोरिया आणि सेकंडरी तरुण मुलींमध्ये दिसतो तो प्रायमरी डिस्मेनोरिया आहे म्हणजे प्रायमरी याचा अर्थ त्या ठिकाणी कोणताही आजार असत नाही म्हणजे विकृती कुठलीही नसते तरीही पोटात दुखत असतं त्याला प्रायमरी डिस्मेनोरिया म्हणतात आणि सेकंडरी डिस्मेनोरिया हा उशिराच्या वयात म्हणजे साधारण पस्तीशीच्या नंतर दिसणारा आजार आहे त्याची कारणं मात्र पॅथॉलॉजिकल म्हणजे तिथं काहीतरी शरीरामध्ये विकृती तयार झालेली असते आणि त्यामुळे तो होतो त्यामुळे हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत आपण जी नेहमी चर्चा करतो ती बहुधा प्रायमरी डिस्मेनोरियाबद्दलची असते तर हा अगदी तरुण मुलींमध्ये म्हणजे टीन एजर्स मुलींमध्ये सतरा अठरा वर्षापासून ते बावीस तेवीस वर्षापर्यंत जास्त प्रमाणात आढळणारा आजार आहे आणि त्यामध्ये पण व्हेरिएशन आहे म्हणजे काही डिस्मेनोरिया आहेत ते सहजपणे थोडासा व्यायाम केणं करणं पोटाला शेक घेणं अशा गोष्टींनी किंवा पेन किलर थोडेसे घेणं यानंही बरे होऊ शकतात मात्र यातल्याही काही एक दोन टक्के स्त्रियांना ॲडमिट राहायला लागू शकतं हॉस्पिटलमध्ये आणि त्यांना ते पेन किलर सलाईनमधनं घेतल्याशिवाय किंवा चक्कर येऊन पडतात त्यांना सलाईन लावल्याशिवाय बरं वाटत नाही अशा फार कमी म्हणजे एखादा टक्का लोकांना असं लक्षण दिसू शकतो म्हणजे असा आजार दिसू शकतो आणि त्यांना मात्र या विश्रांतीची गरज आहे किंवा हॉस्पिटलला ॲडमिशनची गरज आहे त्यांना तर हा आजार म्हणूनच बघितलं पाहिजे आणि हा इंडिव्हिज्युअल त्या त्या व्यक्तींसाठी ती रजा मिळायला पाहिजे असं माझं मत आहे आता आपण बघितलं की मासिक पाळीतला त्रास कसा होतो त्याच्याविषयीची आपण माहिती घेतली आता आपण येऊया स्मृती इराणी यांनी जे वक्तव्य केलं आहे त्याच्याकडे त्या असं म्हणाल्या होत्या की मासिक पाळी म्हणजे काही अपंगत्व नाही आणि त्यासाठी भर पगारी सुट्टी देण्याची गरज वाटत नाही सरकार आत्ता तरी अशा निर्णयाची कुठल्याही घेईल असं सध्या तरी आपण विचारत नाही आहोत अशी माहिती त्यांनी एका विरोधी पक्षातल्या खासदारांनी विचारलं त्यावर उत्तर देताना त्यांनी हे वक्तव्य केलं आता या वक्तव्याकडे आपण कसं पाहताय आपलं काय मत आहे पहिल्यांदा त्यांचं वक्तव्य म्हणजे अपंगत्व नाहीये हे विधान करायची काहीच गरज नव्हती कारण कोणीच मासिक पाळीला अपंगत्व समजत नाही सगळ्यांना माहित आहे की मासिक पाळी आहे म्हणून तर पुढचं सगळं स्त्रीत्व आहे आणि त्यातनं जी संतती निर्माण म्हणजे सृजनाचं ते एक लक्षण आहे त्यामुळे ते अपंगत्व कोणीच मानत नाही ते अनाथही विधान केलंय असं माझं मत झालं दुसरं विधान त्यांचं आहे ते जास्त मला त्रासदायक झालं कारण त्यांनी म्हटलं की विशेष म्हणजे मासिक पाळीबद्दल अशा व्यक्तींनी बोलूच नाही की ज्यांना मासिक पाळी येत नाही आणि त्यामुळे बायकांच्या संधी नाकारल्या जातील वगैरे वगैरे असं जर विधान केलं तर मग कुणीच दुसऱ्यांबद्दल बोलू नये म्हणजे पुरुषांनी कधीच स्त्रियांबद्दल बोलू नये स्त्रियांनी कधीच पुरुषांबद्दल बोलू नये असं त्यातला अर्थ होतो आणि याच्या अगोदर मग तुमच्याच पक्षातल्या लोकांनी पण स्त्रियांबद्दल काही वक्तव्य करायला नकोय तर हे मला वाटतं राजकीय त्यांचं ते विधान आहे त्याच्याकडे फार आपण लक्ष देऊ नये दुर्लक्ष करावं असंच ते विधान आहे मात्र सरसकट ही जी रजा आहे या मासिक पाळीसाठीची ती देण्याची गरज मला वाटत नाही हे माझं वैयक्तिक मत आहे कारण त्यामध्ये अनेक गोष्टी अंतर्भूत आहेत की मासिक पाळी ही साधारण महिन्यातून एकदा येते म्हणजे एकवीस दिवसापासून पस्तीस दिवसापर्यंत कधीही येणारी ती गोष्ट आहे आणि तीन ते पाच दिवस पर्यंत मासिक पाळीचा स्त्राव होत असतो हो। आणि त्यातल्या बहुदा जे डिस्मेनोरिया आपण म्हणतो तो चोवीस तास पहिले त्यातले दहा ते बारा तास जास्त प्रमाणात असतो आणि नंतर हळूहळू तो, तो रिलीफ होतो आणि यातल्या नव्वद टक्के स्त्रियांना जो त्रास होतो तो एखादी पेनकिलर घेऊन किंवा बाकीचे उपाय करून कमी होणार असतो अगदी कमी एक दोन तीन टक्केच लोक राहतील की ज्यांना घरी राहण्याची गरज पडेल किंवा हॉस्पिटलाईज होण्याची गरज पडेल तर ते ते त्या आस्थापनांवर सोडावं की त्यांना रजा द्यावी की नाही सरसकट करू नये कारण आपल्या देशात एखादी गोष्ट सरसकट केली तर त्याचा गैरफायदा घेणारे लोक पण आहेत आणि ते आपण केवळ स्त्रियाच करतात असं नाही तर पुरुषांच्या बाबतीत पण बघतो मात्र त्याही त्याच वेळेला मला हेही म्हणावं असं वाटतं की शेवटी सगळ्यांचे मॉरल व्हॅल्यूज वाढणं हे याच्यासाठी फार महत्वाचं आहे असं वाटतं आणि आपल्या देशाचा विचार केला तर मॉरॅलिटी किती शिल्लक आहे हा प्रत्येकाने आपल्या अंतर्मनात डोकावून बघण्याचा विषय आहे कारण मॉरॅलिटी म्हणजे तुमचं कर्तव्य आणि तुमचे हक्क यांचं नक्की भान असणं आणि आपण नेहमी हक्कांबद्दल नेहमी जागरूक असतो ड्युटीबद्दल किती जागरूक आहोत ते अंतर्मुख होऊनच विचार करायला पाहिजे अर्थात स्त्री पुरुष दोघांनीही करायला पाहिजे स्त्रियांनीच केवळ करायचं असं काही कारण नाही आणि आपले सगळे समाजातले जे काही प्रश्न आहेत ते सगळे या गोष्टीमुळे तयार झालेले आहेत असं माझं मत आहे आणि जेव्हा समाज बदलेल तेव्हा स्त्रियाही नक्कीच तशा होतील आणि मग ही चर्चा करण्याची वेळ आपल्यावर येणार नाही बरोबर कारण त्या व्हॅल्यूज जर चांगल्या असतील तर अनाठही म्हणजे जे शंका उपस्थित करतात की मग स्त्रिया विनाकारणच रजा घेतील ही सवलत दिली तर मग त्या आस्थापनांमधल्या कामाचं काय होणार मग खोटही सांगतील माझी पाळी आहे इतर कारणासाठी रजा असताना मग ते बघणार कसं असं सगळ्या शंका आता व्यक्त होत आहेत की मासिक पाळी बघायला कोण जाणार खरंच हो। तुमची मासिक पाळी आहे की नाही मग ते कुठल्याही कारणासाठी रजा घेतील हे सगळे प्रश्न मॉरॅलिटीशी संबंधित आहेत आणि समाजाची मॉरॅलिटी कशी आहे त्याच्यावर त्या स्त्रियांची पण मॉरॅलिटी अवलंबून असणार आहे आणि याच्यासाठी आपल्या सगळ्याच समाजाची मॉरॅलिटी सुधारणं हे फार गरजेचं आहे आणि आपण देव धर्म असं सगळ्या गोष्टी करत असताना आपण खरंच मॉरल आहोत का आपले नैतिक मूल्य कशी आहेत हे इंडिव्हिज्युअल आपला आपण अंतर्मुख होऊन विचार करण्याचा मुद्दा आहे आणि तो जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत अशा चर्चा आपण करतच राहू पण आता आपण आपल्या देशाचा विचार करूया एकीकडे स्पेन सारखा देश आहे तो मासिक पाळीच्या युरोपातला पहिला देश ठरलाय पण आपल्या देशाविषयी आणि आपल्या इथल्या ग्रामीण भागाविषयीचा जर विचार केला तर अशा प्रकारचा निर्णय जर आपण लागू केला तर तो शक्य आहे का वर्क करणं प्रॅक्टिकली कितपत योग्य ठरू शकतो हा निर्णय यदा कदाचित घेतला तरी याचा फायदा फक्त पाच ते दहा टक्के लोकांना होणार आहे जे सरकारी आस्थापनांमध्ये काम करतात किंवा खाजगी कॉर्पोरेट सेक्टरमध्ये किंवा खाजगी आस्थापनांमध्ये काम करतात ते माझा प्रश्न म्हणाय मला असा प्रश्न पडतो की बाकीच्या ज्या सगळ्या महिला असंघटित क्षेत्रात आहेत आपल्या घरी आपल्याला हेल्प करणाऱ्या स्त्री आहेत शेतमजूर स्त्री आहेत शेतकरी स्त्री आहेत त्यांच्याबद्दल काय असणार आहे त्यांचा आपण अजिबात विचार करत नाही त्यांना कुठलीही यातली सवलत मिळत नाही आज आता मोठे मोठे उद्योगपती आपल्याला सत्तर तास आठवड्याला काम करा असं सांगत असतात तेव्हा आपल्या महिला पहाटे सहा वाजल्यापासून ते रात्री तोपर्यंत रात्री दहा पर्यंत काम सतत करताना दिसतात ते कदाचित घरातलं काम असेल हाऊसहोल्ड काम असेल कदाचित त्यात नोकरी करून परत घरातलं काम करत असतात आणि ते सत्तर तासापेक्षा आठवड्याला कितीतरी जास्त होतं त्यांचा विचार हे उद्योगपती महाशय कधीही करत नाही सल्ला फक्त त्या आठ तास काम करणाऱ्या कुठल्या तरी सरकारी ऑफिसमध्ये बसून आठच तास काम करणाऱ्या आणि त्या चार वेळा चहाला बाहेर पडणाऱ्या लोकांबद्दल बघून बोलत असतात या सगळ्या समाजाला आपण दुर्लक्षित ठेवलेलं आहे एकूणी या चर्चा क्षेत्रामध्ये आणि आज आपण ज्या नोकरी करणाऱ्या महिला आहेत त्यांनी पण हा विचार केला पाहिजे की आपल्याकडं घरी आपल्याला मदतनीस जी येते भांडी घासायला कपडे धुवायला किंवा हाऊसहोल्ड जी काही कामं आहेत स्वयंपाक करायला त्यांना आपण माणुसकीनं वागवतो का त्या खरंच आजारी असताना तरी सुट्टी देतो का आणि त्यांना आपण पाळीच्या वेळेला विश्रांतीसाठी किंवा त्यांना पोटात आहे म्हणून सुट्टी देणार आहोत का हा ज्याच्या त्यांना आपल्या आपण विचार करायला पाहिजे आणि मग याची उत्तरं आपल्याला सापडतील आपल्या देशात इतकं व्हेरिएशन आहे आर्थिक परिस्थितीतलं पण आहे कामाच्या स्वरूपातलं पण आहे शहरी ग्रामीण हा भेद आहे मानसिकतेतला भेद आहे या सगळ्याचा विचार केला तर एकच एक नियम बनवणं फार कठीण ता गोष्ट आहे असं मला वाटतं आणि त्यात परत विषमतेला आधीच इतकी विषमता आहे त्यात आणखीन विषमता वाढवणारी ती गोष्ट ठरेल असं मला वाटतं म्हणजे आपण मगाशी बोलत असताना एक मॅटर्निटी लिव्हचा सुद्धा मुद्दा घेतला होता तर ते आपण जर बघितलं तर तुम्ही एक तुमचा हो किस्सा सांगितला होता तुमच्या वेळेचा खरं तर मॅटर्निटी लिव्ह आपल्याला मिळायला सरकारी ऑफिस मध्ये किंवा खाजगी आस्थापनांमध्ये पूर्वी तर तीन महिन्याची ती होती आज सहा महिने मॅटर्निटी लिव्ह मिळते पण मॅटर्निटी लिव्ह बद्दल सुद्धा पुरुषांच्या मनात जेव्हा स्त्रिया अतिशय कमी संख्येनं नोकरी करत होत्या तेव्हा सुद्धा मॅटर्निटी कडे एक कुचेष्टनं बघितलं जायचं म्हणजे महिलांना काहीतरी हे उपकारच करतोय आपण तुम्हाला ही रजा मिळते भर पगारी तीन महिने म्हणजे काय मजा आहे बुवा तुमची असं कुचेष्टनं म्हंटल जायचं आणि खरं तर परमनंट झाल्याशिवाय ही रजा मिळत नाही मॅटर्निटी लिव्ह म्हणजे माझ्या काळात तरी मिळत नव्हती मिळत नव्हती आणि ती ती सुद्धा म्हणजे त्यामुळं परमनंट होणार आणि त्याच्यानंतर ती मिळायची म्हणजे माझा स्वतःचा अनुभव आहे की मला पहिल्या प्रेग्नन्सीच्या वेळेला ती रजा काही मिळाली नव्हती कारण मी परमनंटच झाले नव्हते आणि असं बऱ्याच स्त्रियांच्या बाबतीत घडतं की पहिल्या प्रेग्नन्सीतली रजा बहुधा परमनंट झालेल्या नसतात त्यामुळे मिळत नाही तरीही त्या मॅटर्निटी लिव्हकडं आपल्याला कुचेष्टेनं बघितलं जातं आत्ता आता कदाचित या पिढीत तो बदल झाला असेल माहीत नाही मला पण एकूणच स्त्रियांच्या या कुठल्याही रजांबद्दल म्हणजे स्त्री विशिष्ट गोष्टींमुळे ज्या रजा मिळतात त्याच्याकडं पुरुष पुरुष समाज जो आहे तो कुचेष्टनं बघतो किंवा एक प्रिविलेज काहीतरी आहे तुम्हाला अशा दृष्टीनं बघतो त्यामुळे या गोष्टींकडंसुद्धा तसाच बघणार आहे असं मला वाटतं आणि स्त्रियांनी खरं आपण तेवढा सक्षम आहोत ज्या काही एक दोन टक्के स्त्रियांना ती रजा घ्यायची घ्यायची गरज पडेल त्याने ती घ्यावी पण बाकीच्या मागणी करू नये असं माझं माझं तरी वैयक्तिक मत आहे पण आता एक शेवटचा मुद्दा आणि शेवटचा प्रश्न तो म्हणजे यामुळे भेदभाव वाढेल असं तुम्हाला वाटतं का आणि दुसरा मुद्दा म्हणजे खरंच म्हणजे ही मासिक पाळीतली रजा हा जो निर्णय आहे जो आता मसुदा फक्त तयार केला होता आणि आता तर केंद्रीय मंत्र्यांनी सांगितलं की आत्ता तरी असा कुठलाही विचार नाहीये लागू करण्याचा हा निर्णय पण जर लागू झाला किंवा लागू करावा का असं आपल्याला वाटतंय हा निर्णय जो आहे तो त्या त्या ऑफिसेसवर आणि इंडिव्हिज्युअल त्या त्या व्यक्तींवर सोडावा ज्यांना गरज आहे काही टक्के स्त्रियांना खरंच गरज आहे त्याची तर त्यांना तरी रजा मिळायला पाहिजे मग त्याचं स्वरूप कसं ठेवायचं मग ती पगारी द्यायची किंवा ते, ते आठ तास काय दहा तास काम तुमचं असेल ते नंतर भरून काढता येईल का असं काय करायचं त्यातल्या ज्या प्रॅक्टिकल अडचणीच्या गोष्टी असतील त्या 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 इंडिव्हिज्युअल पातळीवर सोडवाव्यात असं मला वाटतं पण ज्यांना नक्की दोन चार टक्के लोकांना त्याची गरज आहे त्यांना नक्की ते मिळायला पाहिजे नाहीतर ते काम करू शकत नाहीत बरोबर म्हणजे त्या ज्या दोन चार टक्के स्त्रियांना खूप त्रास होतो ते त्या दिवशी तुम्ही अगदी कंपल्सरी त्यांना येऊ या म्हटलं तरी ते येऊ शकणार नाहीत किंवा ते काम करूच शकणार नाहीत त्या त्या दिवशी येऊच शकत नाहीत कामावर इतका त्रास होत असतो त्यामुळे ती रजा द्यावी त्यांना आणि ते भरून काढता येतील का ते तास जसं शाळेमध्ये आपण आठ तासाची शाळा शनिवार रविवार सुट्टी देण्यासाठी मग एक एक तास वाढवला बरोबर तसं काही करता येते का हे इंडिव्हिज्युअल पातळीवर सोडवता येईल त्याचं सरसकटीकरण करू नये कारण त्याचा गैरफायदा घेणाऱ्या स्त्रिया असतील हे नक्की मला माहित आहे त्यामुळे सरसकटीकरण करायला नकोय <laughs> बरोबर धन्यवाद मॅडम तुम्ही आम्हाला वेळ दिलात अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावर आज ही चर्चा झाली आणि तुम्ही एकदम स्पष्ट केले की नेमकं काय झालं हो तर काय होईल तर त्याबद्दल आपले ही आभार ही माहिती आमच्या दर्शकांसाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे पुन्हा एकदा आपले आभार तर या होत्या गायनकोलॉजिस्ट आणि सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर चिंडक पाटील मॅडम आणि आजचा जो मुद्दा होता तो महिलांना मासिक पाळीच्या वेळी रजा मिळावी की नाही ज्या पद्धतीनं केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनी सांगितलं आहे विरोधी पक्षांच्या उत्तर नेत्यांना उत्तर देताना की सध्या तरी हे अपंगत्व नाही आहे आणि पगारी सुट्टी द्यावी असा निर्णय अजूनही आमच्या विचारात नाही आहे निर्णय लागू करण्याचा त्यामुळे एक एकंदरीतच असं चित्र आहे की एवढ्यात तरी हा निर्णय काही लागू होणार नाही पण मात्र तुमचं याबद्दलचं काय मत आहे मासिक पाळीच्या वेळी महिलांना रजा द्यावी की नाही द्यावी याबद्दल आपलं काय मत आहे ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगायला विसरू नका आता इथंच थांबतोय पाहत राहा कोकणचा नंबर वन महा चॅनल कोकण साधलाई धन्यवाद